नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर कोण कोणाला माहीत नाही आहे अजून की रोज रात्री नऊ वाजता मी ऑनलाईन असते सारिका लाईफस्टाईलला या आपल्या यूट्यूब चॅनल चॅनलवर. लवकरच आपण इन्स्टाला सुद्धा लाईव्ह येणार आहोत. तर ज्यांना कोणाला अजून माहीत नसेल त्या सगळ्यांनी रात्री नऊ वाजता सारिका लाईफस्टाईलला ऑनलाईन येत जा. तिथं आपण ब्युटी प्रोडक्ट्सची पन्नास टक्के ऑफमध्ये विक्री करत असतो. वरती रो रोज एकाला किंवा दोघांना एक छानसं गिफ्ट मिळत असतं. जे पहिले पेमेंट करतात त्यांना ते गिफ्ट मिळत असतं. तर त्याचा लाभ जरूर घ्या. रोज रात्री नऊ वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह यायला विसरू नका. तर चला, छोटीशी आपल्या आशाला आपण व्हिडिओ घेऊन आज आलेलो आहोत. सगळ्यांच्या आवडीचा विषय तो म्हणजे शुभ संकेत काय असतात ते. तर अमावस्येचे व्हिडिओ नीट बघा, अतिशय पॉवरफुल उपाय आहे तो, जो अमावस्येला करायचा आहे तो, त्यामुळे तो उपाय जरूर जरूर करा. त्याचप्रमाणे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे सुद्धा जे जे नवीन उपाय सांगत आहे ते जरूर करा. तर विशीट बॉक्सचा फायदा करून घ्या. न्यू मूनपासनं भरपूर मी सारे सांगितले. ज्यांना अजून विशीट बॉक्स घ्यायचा आहे त्या लोकांनी जरूर विशीट बॉक्स घ्या. ऑफर प्राइस ह्याची चालू आहे. तर ह्याला इथं ह्याला असतात आपल्याला चार बाजूला चार मिरर, म्हणजे आपला पैसा किंवा ज्या काही विश असतात आपल्या त्या डबल होतात. आपण ह्याला कॅश बॉक्स म्हणून सुद्धा वापरू शकतो. तर त्याचबरोबर यामध्ये असतो कुबेर क्रिस्टल, कुबे कुबेर क्रिस्टल जो सहजासहजी मिळत नाही, आणि एक पायराईटचा स्टोन जो तुमची लक्ष्मी आकर्षित करून घेतो किंवा तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण करतो. याच्यावर मी व्हिडिओ केलेला आहे, अजूनही ह्याच्यावर ऑफर चालू आहे. तर ज्यांना हवं असेल त्यांनी लवकर लवकर वरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. तर चला, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे शुभ संकेत. तर शुभ संकेत काय असतात ते आपल्याला ऐकायला कायमच आवडतं किंवा आपल्या रोजच्या जीवनामध्ये हे घडत असतात. तर शुभ संकेत काय असतात ते जरूर ऐका. तर काही शुभ संकेत आज मी तुम्हाला सांगत आहे ते म्हणजे जेंट्स लोकांनी कपडे घालताना जर त्यांच्या खिशामधून पैसे खाली पडले, चिल्लर खाली पडली, चिल्लर घरामध्ये खानदेशी वाजली तर समजावं की लवकरच आपल्याला धनप्राप्ती होणार आहे. जे काही तुम्ही काम करायला चालला असाल त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे किंवा लवकरच तुम्हाला धनप्राप्ती, पैसा जास्त मिळणार आहे असं समजावं. त्याचबरोबर घरामध्ये देवात ठेवलेला किंवा आपल्या घरामध्ये असलेला एखादा नारळ अचानक तडकणे हे सुद्धा एक शुभ संकेत समजला जातो. कारण जी निगेटिव्ह ऊर्जा घरामध्ये आलेली असते, जी काही बाहेरची बाधा असेल, काहीही असेल, जे घरामध्ये आपल्याला येणार असतं ते नारळ स्वतःवर घेतो, त्यामुळे तो नारळ तडकलेला असतो किंवा निगेटिव्ह ऊर्जा जी घरामध्ये घुसत असते तिच्यामुळं तो नारळ तडकतो आणि आपण त्याच्यातनं पूर्णपणे वाचतो, म्हणून ह्याला सुद्धा शुभ संकेत समजलं जातं. का तर आपल्यावर काही इडापिडा आली नाही तर नारळानं ती अंगावर घेतली, त्यामुळं नारळ तडकला असं समजलं जातं. त्याच प्रकारे दारामध्ये कुठंही तुळस नाहीये, कुठंही तुळस नाहीये, पण आपोआप तुळशीचं रोप उगवणं ह्याला लक्ष्मी आणि विष्णूचा वास आपल्या घरामध्ये निरंतर आहे असं समजलं जातं, किंवा लक्ष्मीची कृपा आपल्यावर आहे किंवा लवकरच होणार आहे असं समजलं जातं. तर घराच्या दारामध्ये कुठंही म्हणजे कुठंही असू दे तिथं तुळशीचं रोप नाहीये, मंजुळा सुद्धा तिथं नाहीयेत, पण आपोआप तुळशीचं रोप उगवणं हा अतिशय शुभ संकेत आहे असं समजावं. त्यामुळं त्या आपल्या त्यावेळी कुठला बिझनेस असेल, कुठलं कार्य चालू असेल, काय असेल आपलं, तर त्यामध्ये आपल्याला कोणत्याही अडचणी येणार नाही. साक्षात विष्णू लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे असं समजावं, असं ज्योतिषशास्त्र सांगतं. नाहीतर काहीतरी कमेंट कराल. दुसरी गोष्ट, जर घरामध्ये मध सांडलं मध सांडलं तर लवकरच मांगलिक कार्य घरामध्ये होणार आहे, मंगल कार्य घरामध्ये होणार आहे असं समजावं. म्हणजे लग्न असेल किंवा जास्तीत जास्त लग्न जर मुलांचं होत नसेल आणि अचानक जर आपल्याकडनं मधाची बाटली सांडली किंवा फुटली तरी सुद्धा ते शुभ समजावं, घरामध्ये मंगल कार्य काही ना काहीतरी होणार आहे हा त्याचा अर्थ होतो. त्याचप्रमाणे दुधाकडं बघत उभं राहिलो आपण आणि तरीही दूध उतू गेलं, रोज दूध उतू जातं मला सगळ्यांचं माहीत आहे, तरी सुद्धा आपण लक्ष ठेवून जर दुधाकडं बघत उभं राहिलो आणि तरीही दूध उतू गेलं तर त्याला सुद्धा शुभ संकेत आहे असं समजावं. लवकरच धनप्राप्ती आपल्याला होते किंवा काहीतरी चांगली वार्ता आपल्या कानावर येते असं समजावं. दूध उतू जाणं हे सुद्धा घरामध्ये शांतीचं प्रतीक मानलं जातं. ज्यावेळी आपण वास्तू शांत करतो त्यावेळी आपण बळण दूध उतू घालवून अग्नीला शांत करतो. त्याच प्रकारे दूध उतू घरामध्ये गेल्यावर घरात जर कटकटी, भांडणं असं काही चालू असेल तर ते शांत होणार आहे किंवा कोर्ट कचेऱ्या वगैरे यामध्ये सुद्धा दूध उतू जाण्याला धरलं जातं की तुमचा जय होणार आहे. जर तुम्ही आज केसच्या रिझल्टला निघाला असाल आणि जर जाता जाता दूध उतू गेलं तर आपल्या बाजूने निकाल लागणार आहे असं समजावं किंवा कोणतीही सकारात्मक गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडणार आहे असं समजावं. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना कसा वाटला हे जरूर सांगा. त्याचबरोबर आज आणि आज ऑफरमध्ये आहेत हे उलूक महाराज, तर फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला दोन उलूक महाराज तुम्हाला मिळणार आहेत.
ज्यांना ज्यांना हवे असतील त्यांनी बुक करा. थोडीशीच क्वांटिटी आहे, एक वीस एक पीस असतील तेवढेच फक्त मिळणार आहे. त्याच्या पुढं जर पेमेंट तुम्ही केलं तर नाही म्हणून मला सांगावं लागेल आणि त्या पेमेंटमध्ये तुम्हाला दुसरं काहीतरी घ्यावं लागेल. तर फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला दोन उलूक महाराज हे मातीचे आहेत. तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोचायची जबाबदारी मी घेणार नाही. जर तुम माझ्याकडनं कुरिअरमध्ये फुटलं तर तुमचे पैसे बाद झाले म्हणून समजा. असं ज्यांना मनाची तयारी असेल त्या सगळ्यांनी हे उलुकू महाराज फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला दोन आहेत. हे तर आपल्या लक्ष्मीचं प्रतीक आहे, लक्ष्मीचं वाहन आहे, मातीचे आहेत. मी परत सांगते, जर हवे असतील, तुमची तयारी असेल, कुरिअरमध्ये फुटले तरी ताई चालेल, आमचं नशीब असेल तर लक्ष्मी आमच्या घरी येईल, या ज्यांच्या म्हणणं आहे त्यांनी फक्त दीडशे रुपये आपल्या नेहमीच्या नंबरवरती पे करा. आधीच सांगते, दहा वीसच पीस आहेत. पुढच्यांच्या पेमेंटमध्ये दुसऱ्या आधीच जर तुम्ही पेमेंट करून ठेवलं तर ते तुमचे दीडशे रुपये दुसऱ्या कुठल्याही प्रोडक्ट्समध्ये तुम्ही वापरू शकता. जोवर आहे तोवरच त्याचा लाभ तुम्ही घ्या. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्याच्यासाठी छान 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 कमेंट करा. आत्ता सांगितलेलं रात्री सारिका लाईफस्टाईलच्या नऊ वाजता येणाऱ्या मी लाईव्हचा फायदा जरूर घ्या. अतिशय लोक त्याचा फायदा घेत आहेत आणि रोजचे तीनशे लोक आता आपल्याकडे यायला लागले. तर माझी इच्छा आहे की पाचशे, हजार, दीड हजार व्हावेत आणि तुम्हाला सगळ्यांना ब्युटी प्रोडक्ट्सचा लाभ घेता यावा. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.